Download the Zee five app now.
Zee मराठीवरील लक्ष्मी निवास या मालिकेत सध्या येणारे ट्विस्ट प्रेक्षकांच्या पसंतीस उतरतायत. लवकरच मालिकेत आणखी एक मोठा ट्विस्ट येणार आहे. मालिकेत जयंत स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करणार आहे. नुकताच मालिकेचा प्रोमो समोर आलाय.
थोड्याच वेळात आपले सगळे त्रास, सगळे दुःख नाहीसे होणार. I promise.
तेव्हा अशी काय घोर चूक झाली होती माझ्याकडून? अशा माणसाशी लग्नगाठ बांधलीस माझी. त्याचा भूतकाळ किती हात राहून टाकणार आहे. अशा माणसासोबत कसा संसार करू मी देवा? मला काहीतरी मार्ग दाखव.
आता मला स्वतःला संपवायचंय.
जान्हवीसमोर जयंतचा भूतकाळ आला असून जयंतने लहानपणापासूनच अनेक अडचणींचा सामना केलाय. जयंतला लहानपणी त्याच्या आजोबांनी प्रमाणाबाहेर त्रास दिलेला असतो. जरा चूक झाली की शिक्षा दिलेली असते. त्याचबरोबर जयंतच्या आईने आत्महत्यासुद्धा केलेली असते. त्यामुळे त्याचं बालपण आश्रमात गेलं. त्याच्या आयुष्यावर खोलवर परिणाम झालाय.
जान्हवी समोर येणार जयंतचा भूतकाळ.
जोरात धावायचा जयंत, थांबू नकोस, अजून जोरात.
हा आजोबा, सॉरी, चूक झाली.
तुमचा नातू आहे कुठे? आजही ते जयंतचा विक्राळ रूप आठवलं की माझ्या अंगावर काटा येतो.
आता जान्हवी आणि जयंतच्या नात्याची अग्निपरीक्षा सुरू झाली आहे. तेव्हा खरंच जयंत स्वतःचं आयुष्य संपवणार का? मालिकेत पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the Zee five app now.